नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील भागामध्ये आपण बघितलं आहे की महाराष्ट्राचा इतिहास बघितला आहे आणि आता आपण महाराष्ट्राचे आजवरचे मुख्यमंत्री आणि त्यांचा कार्यकाळ या विषयावर आपण दोन व्हिडिओ बघणार आहोत. हा त्याचा पहिला व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आता पूर्ण बघितला तुम्हाला परत कोणताही व्हिडिओ बघवायची गरज नाही, कारण की मित्रांनो आम्ही महाराष्ट्राचे आजवरचे मुख्यमंत्री आणि त्यांचा कार्यकाळ याच्यावर खूप डीपली रिसर्च करून तुमच्यासाठी एम सी क्यू क्वेश्चन घेऊन आलेलो आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल क्वेश्चन स्टडी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, वेळ न वाया जाऊ देता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, यशवंत बळवंतराव चव्हाण. मित्रांनो, <clears throat> एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र भारताची स्थापना झाल्यानंतर यशवंत बळवंतराव चव्हाण यांनी राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, कसेल त्याची जमीन हे धोरण कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात कुळ कायदा करून लागू करण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, यशवंतराव चव्हाण. मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांच्या कारकिर्दीत कुळ कायदा करून कसेल त्याला जमीन, जो जमीन करेल तो तिचा मालक हे महत्त्वपूर्ण धोरण राबवण्यात आलेले आहे मित्रांनो. <clears throat> पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राचे सर्वात दीर्घकाळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री कोण? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वसंतराव वसंतराव फुलसिंग नाईक. मित्रांनो, हे सर्वात जास्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. मित्रांनो, यांचा कार्यकाळ हा पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर या प्रदीर्घ काळासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन होते आणि ते सर्वात जास्त काळ पदावर कार्यरत राहिलेले आहेत मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राच्या कृषी विकासात मोलाचे योगदान देण्याचे तसेच पाणी अडवा, पाणी जिरवा आणि रोजगार हमी योजना सुरू करणारे मुख्यमंत्री कोण? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वसंतराव नाईक.
मित्रांनो, वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीत पाणी अडवा पाणी जिरवा आणि रोजगार हमी यांसारख्या कृषी विकासाच्या योजना सुरू झाल्या होत्या मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाचवा, एक जुलै हा दिवस महाराष्ट्रात कोणत्या नावाने साजरा केला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, कृषी दिन. मित्रांनो, वसंतराव नाईक यांच्या जन्मदिवशीच एक जुलै येतो म्हणून महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून त्या दिवशी साजरा केला जातो मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, ओझर येथील मिग विमानाचा कारखाना कोणत्या कारकिर्दीत उभारण्यात आला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, मारुतराव कन्मवार. मित्रांनो, संरक्षण क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण कार्य करताना मारुतराव कन्मवार यांच्या कारकिर्दीत ओझर, नाशिक येथील ओझर मिग विमानाचा कारखाना उभारण्यात आला होता मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्राचे हंगामी मुख्यमंत्री म्हणून केवळ तेरा दिवस कोणी काम केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, परशुराम कृष्णाजी सावंत, पी के सावंत. मित्रांनो, नोव्हेंबर ते डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या काळात पी के सावंत यांनी महाराष्ट्राचे तेरा दिवसासाठी हंगामी मुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळला होता. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठ, जायकवाडी प्रकल्प, विष्णुपुरी उपसा जलसिंचन प्रकल्प आणि कापूस एक धारीकार खरेदी योजना ही कोणत्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीतील प्रमुख कार्य आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, शंकरराव भाऊराव चव्हाण. मित्रांनो, जायकवाडी प्रकल्प, विष्णुपुरी उपसा जलसिंचन प्रकल्प, उर्दू अकादमी आणि कापूस एकाधिकार योजना ही शंकरराव चव्हाण यांच्या कारकिर्दीतील प्रमुख कार्य आहेत मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ, वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालयांना विनाअनुदान विनाअनुदान तत्वावर मान्यता देण्याचा निर्णय कोणत्या मुख्यमंत्र्यांनी घेतला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, वसंतदादा बंडूजी पाटील. मित्रांनो, वसंतदादा पाटील यांनी कृषी, औद्योगिक आणि सहकार क्षेत्रात मजबूतीकरण केले आणि वैद्यकीय व अभियांत्रिक महाविद्यालयांना विनाअनुदान तत्वावर मान्यता देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनीच घेतला होता मित्रांनो.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहा, वयाच्या अडतीसव्या वर्षी पुलोद आघाडी स्थापन करून सर्वात तरुण मुख्यमंत्री बनण्याचा मान कोणाला मिळाला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शरदचंद्र गोविंदराव पवार. मित्रांनो, शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या काळात पुलोद पुरोगामी लोकशाही दल आघाडी स्थापन करून वयाच्या अवघ्या अडतीसव्या वर्षी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला होता. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्राचे महिला धोरण आणि महिला आयोगाची स्थापना कोणाच्या कारकिर्दीत झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शरद पवार. मित्रांनो, शरद पवार यांच्या तिसऱ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण आणि महिला आयोगाची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यात परत असा बी प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण आणि महिला आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? <clears throat> पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा, नाशिक अमरावती हे दोन प्रशासकीय विभाग तसेच लातूर, जालना व सिंधुदुर्ग या तीन नवीन जिल्ह्याची निर्मिती कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. मित्रांनो, बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांच्या काळात नाशिक अमरावती हे दोन नवे शासकीय विभाग आणि लातूर, जालना, सिंधुदुर्ग या तीन नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. मित्रांनो, असा बी प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो, लातूर, जालना, सिंधुदुर्ग या तीन नवीन जिल्ह्याची निर्मिती कोणते मुख्यमंत्री असताना झाला? आणि दुसरा प्रश्न, बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांच्या कारकिर्दीत कोणत्या तीन नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली मित्रांनो, असा बी प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरा, कुलबा जिल्ह्याचे रायगड असे नामांतर कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात करण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांच्या कारकिर्दीत कुलबा जिल्ह्याचे नाव बदलून रायगड असे करण्यात आलेले आहे मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा, मुलींना दहावी पर्यंत मोफत शिक्षण, कोल्हापूर चित्रनगरीची स्थापना आणि अमरावती विद्यापीठाची निर्मिती कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, बॅरिस्टर बाबासाहेब अनंतराव भोसले. मित्रांनो, बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांच्या काळात मुलींना दहावीपर्यंत मोफत शिक्षण, कोल्हापूर चित्रनगरीची स्थापना, अमरावती विद्यापीठ आणि गडचिरोली जिल्ह्यातील निर्मिती हे मर्मुख प्रमुख निर्णय त्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, रोजगार हमी योजनेतील मजुरांना मंजुरीशिवाय रोज अर्धा किलो ज्वारी देण्याचा निर्णय कोणी घेतला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या यांनी रोजगार हमी योजनेतील मजुरांना मंजुरी व्यतिरिक्त रोज अर्धा किलो ज्वारी देण्याचा निर्णय घेतला होता मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राचे भाग्यविधाते आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार कोणाला म्हटले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, यशवंतराव बळवंतराव चव्हाण. मित्रांनो, हे स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्प शिल्पकार व महाराष्ट्राचे भाग्यविधाते म्हणून यांना ओळखले जाते मित्रांनो. हा I am P प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्नाला मुख्यतः विचारला जातो मित्रांनो. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, यशवंतराव चव्हाण यांचे कृष्णाकाठ हे काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, आत्मचरित्र. मित्रांनो, कृष्णाकाठ हे यशवंतराव चव्हाण यांनी लिहिलेले आत्मचरित्र आहे मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या मुख्यमंत्र्याच्या काळात मराठवाडा विद्यापीठाचे नामांतरण करण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, शरद पवार. शरद पवार यांच्या कारकिर्दीत मित्रांनो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव मराठवाडा विद्यापीठाचे नामांतरण करण्यात आलेले आहे मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणीस, नांदेड विद्यापीठाची स्थापना कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीत झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, शरद पवार. मित्रांनो, नांदेड विद्यापीठाची स्थापना देखील शरद पवार यांच्या मुख्यमंत्र्यांच्या का पदी असताना त्यांच्या काळात झाली मित्रांनो.
प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, युगांतर आणि सह्याद्रीचे वारे ही साहित्यकृती कोणाची आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी यशवंतराव चव्हाण. मित्रांनो, ऋणानुबंध, युगांतर, सह्याद्रीचे वारे ही यशवंतराव चव्हाण यांची इतर साहित्य रचना आहेत. कोणत्या मुख्यमंत्र्यांनी? पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकवीस, कोणत्या मुख्यमंत्र्यांनी उर्दू अकादमीची स्थापना केली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी शंकरराव शंकरराव चव्हाण यांच्या कारकिर्दीत प्रमुख कार्यामध्ये उर्दू अकादमीची स्थापना करण्यात आली मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्राचे पहिले आणि एकमेव द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री कोण होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी यशवंतराव चव्हाण. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले व एकमेव मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण होते मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेवीस, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांच्या कारकिर्दीत गडचिरोली जिल्ह्याची स्थापना झालेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, अमरावती येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणाच्या कारकिर्दीत स्थापन झाले? या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांच्याच कारकिर्दीत मित्रांनो औरंगाबाद येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ आणि अमरावती येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन करण्यात आले मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस, श्रमजीवी कुटुंब कल्याण योजना कोणत्या मुख्यमंत्र्यांनी सुरू केली? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी बॅरिस्टर बाबासाहेब भोसले. मित्रांनो, श्रमजीवी कल्याण योजना एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये बाबासाहेब भोसले यांच्या काळात सुरू झालेली आहे मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणते कार्य वसंतराव नाईक यांच्या कारकिर्दीशी संबंधित नाही? मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा विचारला जाऊ शकतो मित्रांनो. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी जायकवाडी प्रकल्प. तर मित्रांनो, जायकवाडी प्रकल्प हा शंकरराव चव्हाण यांच्या कारकिर्दीत झालेला आहे मित्रांनो.
पुढील प्रश्न मित्रांनो आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी कोणता जिल्हा बॅरिस्टर अंतुले यांच्या काळात निर्माण झाला नाही? मित्रांनो, आपण वरतीच याचं उत्तर पाहिलेलं आहे मित्रांनो, तरी पण या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, गडचिरोली. तर गडचिरोली कोणाच्या काळात झालेला आहे मित्रांनो? तर हा भोसले यांच्या काळात बनलेला आहे मित्रांनो. बाकीचे तीन हे अंतुलेंच्या अंतुले जे होते त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत झालेला आहे मित्रांनो, बॅरिस्टर अंतुलेंच्या कारकिर्दीत झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या क्वेश्चन स्टडी या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल मित्रांनो.